हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा मी तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात जाऊ देत हीच मी समर्थ चरणी प्रार्थना करते. चला तर मैत्रिणींनो, छान आज मी अगदी झटपट अशी रेसिपी बनवते, पनीर भुर्जी बनवते, तुम्हाला दाखवते. अशी काही म्हणजे जास्त डीपमध्ये मी बनवणार नाहीये. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडत असेल तर नक्की तुम्ही घरी ट्राय करू शकतात. आणि मध्ये मध्ये शंभूचा आणि परीचा तर इतका आवाज येत असतो ना, तर विचारूच नका, थोडं ते इग्नोर करा. बघा मी आता हे अमूलचं पनीर घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी आता छान मस्त पनीर भुर्जी बनवते, तुम्हाला दाखवते मी कशी बनवते ते. अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. चला तर मी आता मस्त छान तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात मस्त मोहरी आणि जिरं, परत अद्रक लसूणची पेस्ट, कांदे, हिरवी मिरची, टमाटे टाकून छान मस्त परतून घेते आणि याच्यात छान असं मस्त पनीर टाकते. अगदी साधी आणि सोपी रेसिपी. चला तर मी याच्यात छान मस्त असं पनीर बारीक करून घेतलेलं आहे आणि मस्त मी असा मॅगी मसाला, किचन किंग मसाला, परत हळद असं सगळंच मी टाकलेलं आहे. छान मी आता मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही, अगदी चवीला इतकी टेस्ट लागते ना. मी अशीच बनवते, अगदी साधी आणि सिंपल आणि झटपट. तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता घरी.
चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुला पकडू? ठीक आहे, दोन मिनटं मग. बघा, मग मिक्स झालेलं आहे आता. आणि मस्त ताजी अशी हिरवीगार कोथिंबीर मी टाकलेली आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचंय. थोडं आज किचनवर आहे ना थोडा पसारा झालेला आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या आणि कमी गॅसवर राहू द्यायचं आहे मस्त. अशी मस्त तयार झालेली आहे आपली पनीर भुर्जी. चला तर आज माझी छोटीशी रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.